Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महिला व बालकल्याण विभाग मुंबईकडून सन दोन हजार एकोणीसमध्ये अंगणवाड्यांना ताजा आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धतीने टेंडर निघाले होते. त्यानंतर आज तारखेपर्यंत त्या आदेशाचे पालन झाले नाही. यापूर्वीही सर्व महिला मंडळांनी तक्रारही केली होती, परंतु अद्यापही दखल घेतली गेली नाही. म्हणून जोपर्यंत आहार पुरवठा ई निविदाप्रमाणे काढत नाही तोपर्यंत आज तारखेपासून आमरण उपोषणास बसले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
बोला मॅडम.
अ, आज दिनांक सतरा दोन हजार पंचवीस आम्ही या अगोदर कलेक्टर साहेबांना एक अ, खाऊचं वाटप करण्यासाठी बचत गटाला एक निवेदा दिली होती, पण त्यांनी काही अजून आम्हाला काही सांगितलंच नाही हो किंवा नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे मग आज तारीख दिनांक सतरा या रोजी आम्ही परत उपोषणला बसण्याचं एक अ, अ, मागणी ही आहे की दोन हजार एकोणीस पासून अ, हे जे बचत गटाचे खाऊ वाटप होतात ते काही लोकांना कंटिन्यू एकाच अ, म्हणजे संस्थेला, पहिल्या संस्थेला असे देण्यात आलेले आहेत.
म्हणजे मागणी काय आहे? अच्छा. अच्छा.
मग आमच्यासारख्या बचत गटाचं काहीच नाही, विचारातच नाही, काही नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं मग अ, आम्ही काय केलं की थोडस म्हणलं शासनाला आम्ही पण हे करावं, तर मग अ, एक निवे निवेदनात आम्ही अशी मागणी केली की परत एक अ, अ, महाराष्ट्र शासनाचं जे टेंडर असे दोन दोन हजार एकोणीस पासून निघालेले नाहीयेत.
अच्छा. अच्छा.
हा, तर अ, ते काढण्यात यावं आणि आमच्यासारख्या बचत गटाला देण्यात यावे. आम्हाला काहीच अ, बचत गट स्थापना करून काही मिळत नाहीये.
अच्छा.
अ, जवळजवळ दहा पंधरा, अ, कोणाचे दहा वर्ष झालेत, कोणाचे पंधरा वर्ष झाले. हे शासन काय करायलेत की जे अंगणवाडीचे खाऊ आहेत ते रेग्युलर मध्ये पहिल्या संस्थेला, पहिल्याच बचत गटाला देण्यात यायलेत.
अच्छा.
तर आमची विनंती आहे शासनाला की आम-, आमचे जे बचत गट आहेत आम्हाला पण द्यावं ते.
अच्छा.
आमच्या बचत गटात महिला आहेत,
ते तुम्ही जी मागणी केली ई टेंडरद्वारे ते निघावं अशी मागणी.
निघाव मागणी.
टेंडर ओपनच करत नाहीत ते,
टेंडर.
टेंडर आज एकोणीस
अच्छा.
अजिबात टेंडर ओपन करत नाही.
वीस दोन हजार एकोणीस पासून टेंडरच दुसरं ओपन नाहीये.
अच्छा. अच्छा.
तर आमची विनंती साहेबांना आहे, मॅडमला आहे, तटकरे मॅडमला आहे की आमच्यासारख्या बचत गटाला द्यावं.
दुसऱ्यांनाही त्याचा उपभोग मिळाला पाहिजे.
हा
अच्छा.
कंटिन्युटी जे आहेत त्यांनाच कंटिन्युटी करतात.
हा कंटिन्युटी
आम्हालाही काही अ, अपेक्षा आहेत. आम्ही प्रयत्न करतो. आम्ही दहा दहा वर्ष झाले संस्था रजिस्ट्रेशन करून त्याला काहीतरी फायदा मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही मागणी करत आहे.
बचत गट. हा, आम्हाला
ही मागणी करून आम्हाला त्यांनी साहेबांनी
अच्छा.
मॅडम
मा- मॅडमनी उपलब्ध करावं.
उपक्रम करा.
हा.
हीच.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.